सर्व सीसीटीव्ही तपासा, चोवीस तासात शोधा. राज ठाकरे मीनाताईंच्या पुतळ्याजवळ. स्वर्गीय मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्यावर लाल रंग टाकण्याचा प्रयत्न झालाय. दादरच्या शिवाजी पार्कवरील पुतळ्यापाशी ही घटना घडली आहे. काल सोळा सप्टेंबर रोजी रात्री कोणीतरी हा लाल रंग टाकल्याचा संशय व्यक्त केला जातोय. लाल रंग नेमका कोणी आणि का टाकला याचा पोलिसांकडून तपास सुरू आहे. दरम्यान सदर घटना घडल्यानंतर आज सतरा सप्टेंबर रोजी मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी मीनाताई ठाकरेंच्या पुतळ्यास्थळी जाऊन माहिती घेतली. राज ठाकरे ज्यावेळी मीनाताई ठाकरेंच्या पुतळ्याजवळ आले तेव्हा शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या किशोरी पेडणेकर यांच्यासह अनेक ठाकरे गटाचे शिवसैनिक देखील उपस्थित होते. राज ठाकरेंनी मीनाताई ठाकरेंच्या पुतळ्याजवळ जाऊन सदर घटनेची माहिती घेतली, तसेच पुतळ्याच्या जागेची पाहणी केली. यावेळी उपस्थित असणाऱ्या पोलिसांकडून देखील राज ठाकरेंनी संबंधित घटनेची माहिती घेतली. सीसीटीव्ही चालू आहेत का असं राज ठाकरेंनी पोलिसांना प्रश्न विचारला. तसेच सगळे सीसीटीव्ही चेक करा, चोवीस तासात आरोपींना शोधून काढा असंही ठाकरे यांनी पोलिसांना म्हटलेलं आहे. दरम्यान पोलिसांकडून अज्ञातांविरोधात गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. Bureau report, S B N Marathi, Dadar.